Amravati ग्रामीण क्षेत्रातील तिवसा तालुक्यातील फिर्यादी स्मिता झोल्ले नामक महिलेच्या एटीएम कार्डची अज्ञात इसमाने अदलाबदल केली होती. अज्ञात इसमाने एटीएम मधून सदोतीस हजार रुपये काढून फसवणूक केल्याची तक्रार तिवसा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. या तक्रारीचा तपास amravati ग्रामीण गुन्हे शाखेने सुरुवात केली. या गुन्ह्यात सीसीटीव्ही फुटेज, सीआरडी आदींची बारकाईने तपास करण्यास सुरुवात केली. यातच हरियाणा राज्यातील गुडगावमधील आरोपी असल्याचे स्पष्ट झाले आहे. हरियाणा येथील अठ्ठावीस वर्षीय आरोपी साजिद खुर्शीद, अडोतीस वर्षीय आरोपी निसार अख्तर हुसेन यांना तात्काळ हरियाणा येथून अटक करण्यात आली आहे. आरोपींनी तिवसा येथे एटीएम मधील फिर्यादी झोल्ले यांचे हात चलाकीने पासवर्ड पाहून एटीएम कार्ड बदली केले. त्यांच्या खात्यातून परस्पर पैसे काढले. या घटनेतील तिसरा आरोपी अद्याप फरार झाला आहे. आरोपींनी महाराष्ट्रातील नागपूर, वर्धा, amravati, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, शिर्डी, वाशिम, नगर, धुळे, नंदुरबार या ठिकाणी प्रवास केल्याचे स्पष्ट झाले आहे. आरोपींनी अनेक जिल्ह्यात एटीएम मधून पैसे काढल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपींजवळील तेरा एटीएम कार्ड जप्त करण्यात आले आहे. आरोपींजवळील चार चाकी वाहने सुद्धा जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घोगे यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद पिंदुरकर सह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.